हा सर बोला, आपण शासकीय रुग्णालय इथे कसे काय आले, काय प्रकार?
साहेब, आमचं गाव आहे थडी बोरगाव, बिलोली तालुका. 2020मध्ये साहेब ऑपरेशन झाले. 3 मुली 1 मुलगा. या मुलावर ऑपरेशन झालं, 4 लेकरावर झाल्याच्या नंतर 4 वर्षाला गर्भ राहिली. मग ते बिलोलीला गेल्या, कसं कसं झाले म्हणून मग शंकरनगरला गेल्या. अगोदर शंकरनगरला तपासणी केली, हाय बाबा म्हणले, 3 महिन्याचं दाखवले म्हणले. असं का झालं म्हणजे नाही, त्यानं म्हणले जिथं केल्या तिथं जाऊन तुम्ही बोलू शकता म्हणले. बिलोलीला गेल्या, बिलोलीला गेल्याच्या नंतर त्यानं मग बघले तपासणी करून, बघल्याच्या नंतर त्यानं म्हणले बाबा हाय 3 महिन्याचं, पण आमच्यानं होऊ शकणार, तुम्हाला चिठ्ठी देत्या, तुम्ही डायरेक्ट नांदेड जा. मग नांदेडला आल्या. मग नांदेडला आल्याच्या नंतर सर मग इथं येऊन आता गर्भपात करण्यासाठी इथं ॲडमिट केल्या.
हा, काय नाव आपलं व कुठले आपण राहणार?
मी बघा थडी बोरगावचे हो.
नाव काय?
नाव बघा शेषकला प्रकाश धर्मकारी.
तुमचं नाव?
प्रकाश नागराव धर्मकारी, वडिलांचं नाव.
कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया केव्हा झालेली आहे?
2020मध्ये झालेले आहे सर.
2020मध्ये कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया झाल्याच्या नंतर परत बाळ राहिलं.
हो.
आता आपण शासकीय रुग्णालयामध्ये कसे काय आलेले आहे?
हेच हे करण्यासाठी आलेले आहे. हे गर्भ राहिल्यामुळं असं कसं झालं?
मी कसं पोसू साहेब, 4 लेकर. मला काय शेत नाही, शिवार नाही, काय बी नाही. 4 लेकरं खाणार आहे. मंजुरी करा तर बाप भेटा.
हा मावशी, काय प्रकार आपण शासकीय रुग्णालय नांदेड येथे कशा संदर्भात आलेले आहे?
हां हां आम्ही आमच्या मुलीला थडी बोरगावला दिल्या, प्रकाश धर्मकारे, शशिकला प्रकाश धर्मकारे यांना दिल्या. मग यायला 3 मुलावर एक मुलगा झाला. मग 3 मुलावर मुलगा झाला म्हणून 4 महिने 8 महिन्याच्या नंतर ऑपरेशन केले, बाळातीन झाल्या. मग त्या ऑपरेशन झाल्यानंतर 4 वर्षाला बाळ राहिलं. पोटात दुखू लागलं, पोटात गजवा होऊ लागलं, असं कसं काय व्हायला लागलं. तर मग याला शंकरनगरला दवाखान्याला गेल्या. दवाखान्याला गेल्या तिथं नंतर मग बाळ दाखवलं. तिथून मग तिथले डॉक्टरनं म्हणले की तुम्ही नांदेडला जा, याला बिलोलीला जा, बिलोलीचा डॉक्टर काय सांगते ते ऐका. मग तिथं बिलोलीला गेल्या. बिलोलीला गेल्यानंतर तिथं बाळ दाखवलं, तपासून बघल्यानंतर बाळ दाखवलं. मग तिथून मग त्या डॉक्टरनं चिठी पाठवून आम्हाला नांदेडला पाठवलं. नांदेडला पाठवल्यानंतर मग इथं सगळं सोनोग्राफी ते केलं, इथंही बाळ दाखवलं. बाळ दाखवल्यानंतर मग आता ते बाळाची काय करावं काय नाही असं हे ऑपरेशनसाठी आता खाली करून ऑपरेशन करण्यासाठी नेलं.
आपल्या मुलीला पूर्वी किती मुलं आहेत आणि ही शस्त्रक्रिया कुठे आणि केव्हा झाली?
तीन मुली एक मुलगा, 3 मुलावर एक मुलगा झाला. 2020मध्ये ऑपरेशन झालं बिलोलीला. त्याच्यानंतर 4 वर्षानंतर बाळ राहिलं.
त्यांनी म्हणले बाबा बाळ दाखवाले मुला, हा गर्भ दाखवाले. ठीक आहे म्हणलं. मग सर याला कसं करावं काय नाही, असं कसं करणार म्हणण्याची नाही बाबा होऊ शकते, काही हरकत नाही, तुम्ही जिथं ऑपरेशन केलं तिथं बोलू शकता. कुठं केल्या? मग बिलोलीला केल्या सर. ठीक आहे, जा बिलोलीला जाऊन बोला. मग तिथं गेल्या बिलोलीला. मग बिलोलीला गेल्याच्या नंतर मग तिथं एका मॅडमला विचारल्या, सर नाहीत काय? नाहीत, उद्या येतील, परवाला येतील म्हणले त्यांनी. माणूस आला पत्रकार म्हणून. मग आल्याच्या नंतर तिथं काय आहे अडचण काय नाही म्हणून विचारलं. जसं कसं होय सर, ठीक आहे म्हणलं. मग डॉक्टरला फोन लावला. मग डॉक्टरला फोन लावल्या, डॉक्टरला फोन लावला, ते डॉक्टर आल्याच्या नंतर मग बघू तपासून. हां, नांदेडला घेऊन गेला काय नांदेडला जा बघा. हां हां, काय बोलली गरीब परिस्थिती आहे, पहिल्याचे 3 मुली आहेत, त्या मुलावर ऑपरेशन केलं, त्या असं झालं 3 महिन्याचं गर्भ राहिलं. ऑपरेशन केल्याच्या नंतर.